500 रुपये दिले नावाला. चला बाय सुरेखाताईच्या गावाला. याच ठिकाणी मला सांगा वाघोबा.
बोला.
मम्मी कशी आली?
400-500 रुपये घेऊन आली म्हणलं.
दुखलं पोटात.
बक्षीस आलं ना मग.
अहो, बक्षीस येण्यासाठी नखरा करावा लागतो, साडी घालावं लागते, मेकअप करावं लागतं, नाचावं लागतं, गावं लागतं. त्यावेळेला या आमचे रसिक बांधव खिशात हात घालतात.
बर.
ते काय असे घालतात का? नखरा केला पाहिजे. तुम्ही करता का नखरा?
आम्हाला जमत नाही की ते.
नाही, आमच्या नखरा भागवता का?
हो.
याच ठिकाणी वाघोबा, आता कुणाला बोलवायचंय?
आता पप्पाला बोलून घ्या म्हणलं.
तुमचा माझा पप्पा, रसिक बांधवांचा पप्पा, माझ्या माता बहिणींचा, लेट आलेत यांचा सुद्धा पप्पा, अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत श्री मल्हारी मार्तंड खंडेराया.
हा. बर. बर. हो.
कार्यक्रमासाठी कसं आलं पाहिजे?
आनंदात आलं पाहिजे.
आशीर्वाद देऊन कसं गेलं पाहिजे?
आनंदात गेलं पाहिजे.
वडा ढोलकीवाले. बसा एका जागेवर, बसा एका जागेवर. वा वा. या ठिकाणी ज्यांनी बक्षीस दिले त्यांचं नाव आहे सौ कविताताई चंद्रकांत गराडे. वहिनी, बहीण नाही का, म्हणजे बहीण बाई आहेत. आणि ताईंचं मत आहे कार्यक्रम असाच हसून बोलून झाला पाहिजे.
वा वा.
रफरफीत कार्यक्रम झाला पाहिजे. 500 रुपयाचं बक्षीस आहे. दोन बायकाचा लाडका. असं काय समजू मी नेमकं? बक्षीस होय 200 रुपये. हा, सुनीताताई फेगडे यांच्या वतीनं 200 रुपयाचं बक्षीस आहे. द्या ना 200 गरीबाचं. आधी नाव पुकारायचं मग पैसे द्यायचे. जोरदार टाळ्या साहेबांसाठी वाजवा.
आहेत आहेत आहेत, पाकिटात आहेत पैसे. हा, सुनीताताई भेगडे यांच्या वतीने 200 रुपये बक्षीस. धन्यवाद, धन्यवाद. त्यांनी दिले दोन हातानी. आई अंबाबाई खंडेराय त्यांना देऊ, त्यांना देऊ, सर्वांना देऊ.
हजार हातानी, हजार हातानी, 2000 हातानी.
एवढं आडवं बोलायचं काही कारण आहे का? या ठिकाणी वाघोबा महिला मंडळ लक्षपूर्वक ऐका. हे गाणं माझे मिस्टर करण पाटोळे यांच्या लेखणीमध्ये लिहिलेलं आहे आणि हे गाणं आकाश गरड, अक्षय गरड यांच्या आवाजामध्ये गायलेलं आहे. प्रथमतः लाईव्हला मी गायलं आहे, नंतर त्यांनी रेकॉर्ड केलंय. खूप सुंदर गायलंय गाणं. कसं आहे बायका? दोन बायका आहे देवाला. किती? थोरली ती म्हाळसा राणी, धाकटी म्हणजे बानुबाई. बानुबाईची भानगड माहिती झाली, गडावरती भांडणाचा कोंब उसळला. म्हाळसाराणी म्हणते, देवा माझ्यात काय कमी होत, ती बानू मला सवत कशा पायी आणता? म्हणून म्हाळसाराणी म्हणतात, हो देवा किती सांगू तरी सोडून जाऊ नका जेजुरी. म्हाळसासोबत भांडण करून देव चंदनपुरी निघाले. म्हणून म्हाळसाराणी म्हणतात, अहो देवा किती सांगू तरी सोडून जाऊ नका जेजुरी. अहो ऐका ना, असं कुठवारी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी. हो, असं कुठवारी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी. हो,
असं कुठवरी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी. हो, कुठवरी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी.
देवा किती सांगू तरी सोडून जाऊ नका जेजुरी. देवा किती सांगू तरी सोडून जाऊ नका जेजुरी. असं असं असं, अहो सांगा ना, असं कुठवरी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी. हो, असं कुठवरी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी. हो,
असं कुठवरी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी. हो, कुठवरी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी.
क्या बात है!
पहिल्याच कडव्यामध्ये माझे मिस्टर करण पाटोळे काय लिहितात महिला मंडळ? म्हाळसा राणीच्या मनाच्या व्यथा म्हाळसा राणी काय म्हणतात? म्हाळसा मी लग्नाची, मीच खरी मानाची, बानूती धनगराची, अहो ती तुमच्या प्रेमाची. म्हाळसा मी लग्नाची, मीच खरी मानाची, बानूती धनगराची, ती तुमच्या प्रेमाची. घोंगडी खांद्यावरी, दिसभर मेंढर चारी. घोंगडी खांद्यावरी, दिसभर मेंढर चारी. जेजुरीचा राजा आहे, भगवंत आहे, पण प्रेमाच्या पायामध्ये कबाड कष्ट करत आहे. म्हाळसाराणी म्हणतात, गडावरती उठायला तुम्हाला चार माणसं द्यावं लागतात उठवायला, पंचपक्वानाचं जेवण, आणि तुम्ही खुशाल त्या बानुबाईच्या घरी कबाड कष्ट करता. घोंगडी खांद्यावरी, दिसभर मेंढर चारी. अहो असं कुठवारी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी. हो, असं कुठवारी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी. हा.
कुठवरी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी हो, असं कुठवरी तिथं चाकरी बानूच्या घरी हो.
महिला मंडळ, ओ हो, मला खरं सांगा, आपला जर घरधनी घरी नसेल तर आपला जीव लागतो? खरं सांगा बरं का. आतापर्यंत कोणती तरी माऊलीने हात वर करा, माझ्या माता बहिणी एकीने तरी हात वर करा की जिला वाटतं देवा मला सवत असावी, करा हात वर.
त्यांनी हात वर केला, त्यांचा फोटो काढा, फोटो काढा. कुणालाच वाटणार नाही, त्यांच्या लक्षातच नाही आलं मी काय म्हणले ते. सावध पाहिजे कार्यक्रमाला, एकाग्र चित्ताने कार्यक्रम ऐकला पाहिजे. त्या हे ऐकतात बघा सगळेजण. बघा, माळसरांनी एकटेच आहेत गडावरती, एकट्याच आहेत आणि पश्चाताप करत आहे, देवाला बोलत आहे, देवा मला करमेना जेजुरात, मी पूजते तुम्हा अंतरात, तरी जाता चंदनपुरात, नको भांडण या संसारात. मला करमेना जेजुरात, मी पूजते तुम्हा अंतरात, तरी जाता चंदनपुरात, नको भांडण या संसारात. जाऊन चंदनपुरी खाता ताकात भाकरी, जाऊन चंदनपुरी खाता ताकात भाकरी. पंचपक्वानाचं जेवण तुम्हाला गोड वाटाना आणि बानुबाईची शिळी भाकरी ताक बरं गोड वाटायला लागलं असं म्हणतात माळसरांनी. जाऊन चंदनपुरी खाता ताकात भाकरी. अहो सांगा ना, असं कुठवारी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी, असं कुठवारी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी.
असं कुठवरी
वा रे ढोल्या.
बानूच्या घरी हो, असं कुठवरी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी हो.
आहा! हो दे धिंगाणा. देवाचं राहणं कुठे? कुठे राहतात देव? माळसरांनी म्हणतात, महिला मंडळ लक्षपूर्वक ऐका. गडावरी तुमचं राहणं, पहाटेत तुमचं स्थान, पंचपक्वानाचं हे खाण, अहो त्रिलोकी तुम्हा मान. गडावरी तुमचं राहणं, पहाटेत तुमचं स्थान, पंचपक्वानाचं हे खाण, त्रिलोकी तुम्हा मान. एवढा असून सुद्धा कोमल.
रूपामध्ये बानू दिसती तुम्हा सुंदरी, कोमल रूपामध्ये बानू दिसती तुम्हा सुंदरी. गडावरी तुमचं राहणं, पहाटे पहाटे तुमचं स्नान, पंचपक्वानाचं हे खाणं. देवा, त्रिलोकी तुम्हा मान आहे, तरी सुद्धा कोमल रूपामध्ये बानू दिसती तुम्हा सुंदरी. पण अहो, असं कुठवरी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी, हो, असं कुठवरी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी, हो.
असं कुठवरी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी, असं कुठवरी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी, हो.
देवा किती सांगू तरी सोडून जाऊ नका जेजुरी, देवा किती सांगू तरी सोडून जाऊ नका जेजुरी. असं कुठवरी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी, हो, असं कुठवरी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी, हो.
असं कुठवरी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी, हो.